जय विदर्भ, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.
देवळी विधानसभेचे आमदार राजेश बकाने यांनी घेतली शपथ. देवळी पुलगाव मतदारसंघातील जनतेचा विधानसभेत उल्लेख करून देवळी विधानसभा मतदारसंघाचे नवनियुक्त आमदार राजेश बकाने यांची आज विधानसभेत शपथ घेतली. शपथ घेताना सुरुवातीलाच देवळी येथील जनतेचा उल्लेख करण्यात आलाय, तर शेवटी जय विदर्भ, जय जवान आणि जय किसान म्हणत विदर्भाची देखील आठवण या शपथेमधून करण्यात आली आहे.
मी
संपूर्ण देवळी पुलगाव मतदारसंघातील जनतेला स्मरण करून मी राजेश इंदिराबाई भाऊरावजी बकाने देवळी पुलगाव विधानसभेचा सदस्य म्हणून निवडून आलो असल्याने गांभीर्यपूर्ण प्रतिज्ञा करतो की कायद्याद्वारे स्थापित झाले आहे अशा भारतीय संविधानाबद्दल मी खरी श्रद्धा व निष्ठा बाळगेन, भारताची सार्वभौमता, एकात्मता उन्नत राखीन आणि आता जे कर्तव्य हाती घेणार आहे ते निष्ठापूर्वक पार पाडेल. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय विदर्भ, जय श्रीराम, जय जवान, जय किसान.
श्री सुहास बाबर, त्यानंतर श्री विलास भुमरे.